या ठिकाणी लातूर लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारात आयोजित सरपंच, उपसरपंच व सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी यांची संयुक्त बैठक, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व, तुम्हा आम्हा सर्वांचे भाग्यविधाते सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व मंचावरील सन्माननीय पदाधिकारी, सगळ्यांचीच ओळख आहे. जास्त वेळ न घेता महत्वाच्या विषयावर या ठिकाणी मी समस्या 2 मिनिटात सांगणार आहे. भाऊ, सर्व या ठिकाणी उदगीर आणि जळकोट मतदारसंघामधील सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, यांना काही जास्त सांगायची गरज नाही. त्यावेळेस सगळ्या समस्या यांना माहीत असतात. मी सुद्धा त्याच्यातला एक घटक आहे. काम करीत असताना बोलणं आणि प्रत्यक्षात काम करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण बोलतो त्यापेक्षा कृती किती करतो याच्यामध्ये सुद्धा कितपत फरक आहे. अनेक नेते बघितलो भाऊ, अनेक नेते बोलतात, अनेक जण भाषण करतात, पण प्रत्यक्षात काम किती करतात हे देखील तितकंच महत्वाचं आहे. कारण आम्ही काम करणारे तळागाळातले, एका ग्रामीण भागात काम करत असताना काय अडचणी असतात हे आम्हाला त्याची पूर्णतः खात्री आहे, जाणीव आहे. भाऊ, या ठिकाणी सांगायचं एवढंच आहे, ही निवडणूक जरी देश पातळीवरची असेल तरीही तुमच्या आमच्या सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय भाऊचं नाव लौकिक आहे. त्या ठिकाणी एक काम करणारं चांगलं नेतृत्व म्हणून भाऊकडे बघितलं जात आहे. मी प्रामाणिक सांगतो, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक सांगतो, मुंबईला गेल्यानंतर सुद्धा भाऊचं नाव आग्रहानं त्या ठिकाणी प्रत्येक मंत्रिमंडळात घेतलं जातं. त्याचं काम म्हणजे हे फक्त तुमच्या बळावर, तुम्ही जे काम करत आहात, तुमची जे ताकद भाऊच्या पाठीमागे उभी आहे, त्या ताकदीच्या बळावर या ठिकाणी भाऊ नेतृत्व करीत आहे. एखादा आपलं जर नेतृत्व मोठं करायचं असेल, एखादा नेता जर आपला त्या ठिकाणी सामान्य माणूस त्या ठिकाणी जर पाठवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भाऊला ताकद देणं गरजेचं आहे. आणि भाऊला ताकद कधी देऊ शकतो आपण? या मतदारसंघात जर लीड मिळाली नाही, नुसत्या या ठिकाणी गप्पा मारून चालणार नाही. ग्रामपंचायतला काम कसं करतो आपण? या ठिकाणी चोंडीचे सरपंच आहेत, देऊळवाडीचे सरपंच आहेत. आपण ग्रामपंचायतला काम कसं करतो? एक एक माणूस साहेब, एक एक माणूस त्या ठिकाणी आणून माझा सोयरा आहे का, त्याचा भाऊ आहे, त्याच्या भावकीतलं कोण आहे, त्याचं कोण ऐकत आहे, या पद्धतीनं काम करून आपल्याला बाकी काय होईल माहिती नाही, कोण कुणावर अन्याय करेल माहिती नाही, पण आपल्याला संजय भाऊचे हात या ठिकाणी बळकट करायचे, हे तालुक्यातील सक्षम नेतृत्व या ठिकाणी तयार करायचे. म्हणून तुमच्या आमच्या अस्तित्वाची ही लढाई राहणार आहे. समस्या सांगण्यापेक्षा राहिले फक्त 5 दिवस. आपण 5 दिवसांसाठी संजय भाऊनी आजपर्यंत काय दिलं नाही असं नाही. भाऊ, मी 20 वर्षापासून राजकारणात आहे. अमित भैया यांचे अनेक सभा मी त्या ठिकाणी वाढवल्या सर्कलमध्ये. जयवंत रावळे ज्यावेळेस 2002 ला थांबले त्यावेळेस 40 गावचा कारभार मी होतो साहेब.
कल्याणराव पाटील तर कार्यकर्ता सुद्धा नव्हता माझा. एवढं शोकांतिका, फक्त या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य आणि अल्पसंख्याक कार्यकर्ता अन्याय सुद्धा होता नाही, एवढी सुद्धा आपण ग्वाही या ठिकाणी द्यावी. कारण आम्हाला सुद्धा या ठिकाणी मुस्लिम कार्यकर्ता असल्यामुळे अनेक जण विचारले की तुम्ही भाजपचं काम करणार आहात का, तुम्ही यांचं काम करणार आहेत का? तिरुके साहेब, रिअल मध्ये सांगतोय. आणि हे काम करत असताना या ठिकाणी निटोरे साहेब आहेत, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा, मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यावर सुद्धा भविष्यात अन्याय होणार नाही याचा देखील शब्द आपण या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तरी एक दुसरा या ठिकाणी महत्वाचं सांगू इच्छितोय की भाऊ, आम्ही प्रामाणिक काम तुमच्यासाठी करणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी लीड दिल्यानंतरच, तुमची ताकद वाढल्यानंतरच भविष्यात तुम्हाला देखील या ठिकाणी मोठी संधी मिळणार आहे. तुम्ही आम्हाला एवढं काम दिलं, आमदार फंड आम्ही बघितलं, 20 वर्षापासून बघत आहोत साहेब. 5 लाखाचं मंदिराला फंड, एखाद्या शादीखान्याला 2 लाखाचं फंड, त्याच्यामध्ये चार चार कार्यकर्ते, 2 लाखाच्या कामात चार चार कार्यकर्ते. आज भाऊ तुमच्या आशीर्वादानं 5 ते 5.5 कोटी रुपये, इमानीद्वारे सांगतो, वाढवणा खूप येऊन बघा, प्रत्यक्षात मी बोलत नाही, प्रत्यक्षात काम बघा माझ्या गावात जाऊन. निव्वळ आणि केवळ फक्त भाऊच्या आशीर्वादामुळे, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून लोक परेशान आहेत. 20 वर्षात 5 लाख मंदिराला आमच्या फंड मिळाला, तो 1 लाख 1 कोटी रुपये दिले भाऊनी, 1 कोटी. तीर्थक्षेत्रामध्ये 25 लाख, 20 लाख, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 20 लाख, मूलभूत मध्ये 25 लाख. माझ्या शादीखान्याला गाव एवढंसं 50 घराचं गाव आहे, 50 घराचं मुस्लिमचं 50 लाखाचं काम केलं मी त्या मातंग समाजाला आपण म्हणजे नुसतं वाढवणं खूप नव्हे, तर आपल्या सगळ्या सरपंचाला माहिती आहे की भाऊला ताकद आपण देण्याचं गरजेचं आहे. या ठिकाणी भाऊनी मला सांगितलं, मन मोकळेपणानं सांगा. मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतोय की तुम्ही आम्ही एक तळमळीचे कार्यकर्ते आहात. तुमचं आमचं गावात कोणीतरी ऐकत आहे. आज आपल्याला निवडून दिलेत म्हणजे गावातल्या लोकांचा भाऊ आमच्यावर पूर्ण विश्वास असतो. सरपंच, उपसरपंच, चेअरमन आणि गावातले जे काही आपल्या पक्षाचे, भाजपचे, राष्ट्रवादीचे जे काही प्रमुख पदाधिकारी असतील यांचा आम्ही ऐकत आहोत आणि आमचा तुमच्यावर विश्वास आहे. भाऊ, आम्ही जे काम करणार आहोत, आम्ही मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला सगळ्यांना सांगितलं की भाऊ सारखं नेतृत्व या ठिकाणी भाऊ सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालले. आणि तुम्हा सर्वांचे अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाचा मेळावा मुंबई येथे घेतला. भाऊ, जवळपास 5000 महाराष्ट्रातले प्रमुख पदाधिकारी मुस्लिमचे त्या ठिकाणी उपस्थित होते. अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी शब्द दिला की मुस्लिम समाजाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा समाजाच्या जे काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. वेळ प्रसंगी मला राजीनामा द्यावा लागल्या तरी त्या ठिकाणी मी राजीनामा देण्यास तयार आहे, पण कुठल्याही समाजाला या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांची जी विचारसरणी आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर मी चालण्यासाठी सक्षम आहे, असा शब्द त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे. म्हणून माझ्या सर्व बांधवांना एक विनंती करतोय की आपण, मी या ठिकाणी जास्त सांगणार नाही साहेब, एक दुसरा एक महत्वाचा शब्द सांगतो. 87 ग्रामपंचायत आहेत आपल्या उदगीर तालुक्यामध्ये, 10 जिल्हा परिषद, उदगीर आणि जळकोटमध्ये 10 जिल्हा परिषद आहेत.
एवढंच मी सांगतो भाऊ, जे गाव लीड देतील त्या गावाला तुम्ही 5-25 लाख रुपये जास्त देण्याची तुम्ही हमी द्या, तरच आम्ही या ठिकाणी काम करणार सर. उगा इथं भाषण करून चालणार नाही भाऊ. आम्ही खरंच आम्हाला जर काम करायचं असेल तर खरंच कुणाची आता तुम्ही यादी बघायची, उद्याची यादी बघायची आणि त्या गावातून लीड किती मिळाली बघायची आणि त्याच्यावर पुढचं काम जास्तीत जास्त द्यायचं. काय उलाले तर काम करणारे लोक एकीकडे आणि भाषण करणारे दुसरीकडे झाले. त्याच्यामुळं एक विनंती करतोय की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. एवढा या ठिकाणी राजकारणात आम्ही बघितलंय, सतरंजा उचलणारे शेवटपर्यंत सतरंजा उचलणारे आणि काम करणारे माहिती आहे ना, माझ्यासोबत आता मी 20 वर्षापासून काम करतो सर, 20 वर्षापासून. जास्त या ठिकाणी बोलणार नाही. नेटवर साहेबांना मागे सुद्धा बोललो होतो हे शब्द की सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला भाऊ नाही नाही, महत्वाचं बोल म्हणजे महत्वाचं म्हणजे साहेब, हे जे कार्यकर्ते आहेत, आम्हाला अपेक्षा काय असते, कामाबरोबर त्या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती कुठं तर आम्ही ना जे काम कार्यकर्ते काम करतात तशा लोकांना संधी जर मिळाली तर उत्साहाने हे लोक आज ग्रामीण भागात काम करणार आहेत. तुमच्या सुद्धा निवडणुकीला तर दिवस रात्रंदिवस एक करतील भाऊ, पण आज तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. मी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी उदगीर आणि जळकोटमधून जर लीड मिळाली तर भाऊचं या ठिकाणी नाव होणार आहे. आपण भाऊचं नाव मोठं करण्यासाठी तुम्ही आम्ही तळून लीड मिळते, भाषण केल्यानं मी इथं बोलल्यानं लीड मिळत नाही. त्यासाठी गावात जाऊन डोर टू डोअर, ग्रामपंचायतला जसं आपण ओढून आणतो ना तशा पद्धतीनं त्या ठिकाणी ओढून आणून आपल्याला पटवून सांगावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी आपण काम करावं लागणार आहे. अनेक कार्यकर्ते म्हणजे खंत वाटते या ठिकाणी सांगायला संकुचित वृत्ती वाटायला काही लोकांना. भाऊला कोटी रुपये दिलेत पण भाऊचं नाव घेतलं की काय होतंय की पहिले आपलं वर्चस्व कमी होतं का काय की दिलेच भाऊनी, पण ते सांगायला सुद्धा त्या ठिकाणी कुचकामीपणा आपण करायचं नाही. भाऊनी दिलं तर भाऊने दिलं सांगायचं, पब्लिकला सांगायचं, त्या ठिकाणी नाव टाकायचं आणि लोकांना पटवून द्यायचं काय की आपलं भाऊचं नेतृत्व सक्षम आहे, भाऊनी या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. भविष्यात जर आपल्याला या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर भाऊचे हात बळकट करणे नितांत गरजेचं आहे, नितांत गरजेचं आहे. आणि त्यासाठी नुसतं भाषण करून नाही तर गाव पातळीवर मी म्हणल्यासारखं की कोणत्या गावातून किती लीड मिळते हे उद्या पेपरला बूथ वाईज येते ना, त्या बूथवर बघायचं आणि सांगायचं, Rauf Shaikh तुम्ही बोललो होतो तुमच्या गावातून लीड कमी कमी आली तर मी साहेब तुमच्याकडे भविष्यात येणार सुद्धा नाही, एवढी सुद्धा मी हमी देतो तुम्हाला. माझं जरी गाव कुणी म्हणत असेल मी एवढं देतो तेवढं देतो, अजिबात नाही. दोन्ही वेळेस तुम्हाला लीड दिलो साहेब, आम्ही माझ्या गावातून लीड दिला. वाढवला समाज तिथं मुस्लिम समाज मेजॉरिटीने वाढवण्यात आहे, हंडरगुळीमध्ये आहे, रावणगावमध्ये आहे, लोणीमध्ये आहे, खुडसूडमध्ये आहे. जिथं जिथं मुस्लिम समाज मेजॉरिटी असेल तिथं आम्ही जाऊन आमचे जे मुस्लिम समाजाचे जानीबाई असतील, जे काही कार्यकर्ते असतील तिथं आम्ही जाऊन सांगू आपल्याला संजय भाऊला बघायचे, आपल्याला मोदी साहेबाला ते समजा मुस्लिम समाजाला वाटत असेल काही तर आपण संजय भाऊकडे बघून आपण मतदान करायचं असे आम्ही विनंती करू आणि तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी लीड देण्यासाठी प्रयत्न करू. माझं जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. परत एकदा सर्व सरपंच आणि